नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. दोस्तीच्या दुनियेतला राजा माणूस म्हणजेच किशोर उर्फ annu angre यांचा वाढदिवस त्यांच्या चाहत्यांनी मोठ्या उत्साहात साजरा केला. राजकारणात प्रवेश करण्यापूर्वीपासून दिघा परिसरातील गोर गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप तसेच ज्येष्ठ नागरिकांना त्यांच्या गरजेनुसार साहित्य वाटप तसेच दिघा परिसरातील सामाजिक काही विविध समस्या असतील तर त्या सोडवण्याचा नेहमीच प्रयत्न करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नवी जिल्हा अध्यक्ष किशोर उर्फ annu angre यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून दिघा परिसरातील गोरगरीब गरजू विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप तर 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना बॅग व वह्या वाटप तसेच 12वीमध्ये प्रथम क्रमांकाने आलेल्या विद्यार्थ्यांना टॅब वितरण करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या ऋता जितेंद्र आव्हाड तसेच ठाणे जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष व माजी नगरसेवक सुहास देसाई, प्रकाश शेठ पाटील, दिघा तालुका महिला अध्यक्षा गौरी आंग्रे, समाजसेवक sujit sutar, उद्योजक श्याम सेठ तसेच अन्य मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी राष्ट्रीय काँग्रेसचे राज्याचे युवा उपाध्यक्ष अनिकेत म्हात्रे, माजी युवा नगरसेवक ममित चौगुले, युवा नेतृत्व शुभम चौगुले, अमित चौगुले, माजी नगरसेवक राजू शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसच्या महिला जिल्हा अध्यक्षा सुलजा सुतार, राष्ट्रवादी काँग्रेसच्या राज्याच्या महिला पदाधिकारी भावना घाणेकर, महिला पदाधिकारी श्वेता खरात, अन्य मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या.
घवघवीत यश प्राप्त करणाऱ्या गुणवत्तापूर्ण विद्यार्थ्यांचा शुभ सन्मान देखील आज या ठिकाणी होणार आहे. आलेल्या सर्वच
80% समाजकारण, 20% राजकारण असं न करता annu angre हे संपूर्ण 100% समाजकारण करत आहेत. ते राजकारणात येण्यापूर्वीपासूनच दिघा परिसरात समाजकार्य करत आहेत, अशा अनेकांनी वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
छान. सर्वप्रथम मी annu Angreचं अभिष्ट चिंतन करते त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. दरवर्षी अन्नू असं काहीतरी समाजप्रबोधक कामं करत असतो आणि जसं मी नेहमी सांगते की आता दिवसेंदिवस महागाई वाढते, GST वाढतो आहे आणि त्यामुळे हे जे सगळं शालेय साहित्य आहे ते सुद्धा खूप महाग होतं आहे. आता मुलांना अभ्यास खूप असतो, पण त्या मानाने सगळेच पालक <clears throat> बाकीचं साहित्य अफोर्ड नाही करू शकत. तर मी अन्नूचं अभिनंदन करू इच्छिते. 12वीच्या मुलांना मला वाटतं तो बॅग्स पण देणार आहे आणि ज्यांना कोणाला 60% वर मार्क मिळाले त्यांना टॅब वगैरे असं काहीतरी द्यायचा त्यांचा विचार आहे. मी अन्नूला पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा देते. त्याला आणि त्याच्या कुटुंबाला पण भरपूर आरोग्य लाभावं अशी मी देवाकडे प्रार्थना करते. अन्नू खूप प्रेमाने मला दरवर्षी बोलवतो, सत्कार करतो. आज पण आमच्याबरोबर आमचे सगळे पदाधिकारी आहेत. अन्नू, त्याबद्दल खूप खूप thank you आणि असाच भरभराट अशीच तुझी होत राहो एवढी माझी इच्छा.
नवी मुंबई जिल्हाध्यक्ष युवकांचे अन्नूभाई आंग्रे यांचा वाढदिवस आहे. यांचा वाढदिवस हा या विभागातील गोर गोर गरीब आणि गरजू लोकांना नेहमीच पर्वणी राहिलेला आहे. या वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक गिफ्ट्स आणि अनेक लोकउपयोगी वस्तू हा नेहमी annu angre वाटत असतो. त्या उलट दिवसाचे जे वर्षाचे जेवढे दिवस आहेत, 365 दिवस annu angre हा या ठिकाणी सगळ्याच नागरिकांसाठी लोकसेवा, लोकउपयोगी वस्तू आणि त्यांच्या हिताचं कार्य हे करत असतो. त्याचबरोबर त्यांची मिसेस गौरी आंग्रे ह्यासुद्धा नेहमीच आपण बघाल तर त्यांच्या जेवढं शक्य होईल तेवढं काम करण्याचा, या विभागातील लोकांच्या समस्या जाणून घेऊन सोडवण्याचा प्रयत्न करत आले. त्याचबरोबर annu angre जिल्ह्यातील संपूर्ण युवकांना एकत्र घेऊन एक नवी दिशा देऊन नवी वाटचाल करत आहेत. त्याचा मला एक सार्थ अभिमान आहे. annu angreसारखा भाऊ आज युवकांचा नेतृत्व करते याचा मला खूप अभिमान वाटते. आदरणीय पवारसाहेबांचे विचार हे तळागाळात पोचवलं, हे नवरा बायको दोघेही पोचवतात. खरं तर लोकहिताचे कार्य करतात. पुढच्या काळामध्ये पक्ष त्यांच्या पाठीशी नक्की पाठबळ उभं करेल आणि ते लोकांच्या पाठीशी पाठबळ उभं करतील असं आम्हाला ठामपणे वाटतं.
खरं तर आज राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अन्नूभाऊ आंग्रे उर्फ नाशिकला त्यांना मी नाव दिले अण्णा, आणि माझे बॉस इथले भूमिपुत्र सुजित तात्या सुतार, सुजित सुतार उर्फ चाचू, ह्या दोघांचा वाढदिवस जेव्हा असतो त्यावेळी नाशिकवरनं नेहमी येणं हे आम्हाला आमचं भाग्य आहे या वाढदिवसाला येणं. कारण की हे जे दोन माणसं आहेत हे ठाणे नवी मुंबईचे ठाणे वाघ आहेत आणि सगळ्या लोकांसाठी करणं, प्रयत्न करणं, काही लोकांची मदत करणं हे सतत ह्या दोघांमार्फत होत असतं. आज अन्नूभाऊ आंग्रेंचा वाढदिवस आहे. सकाळी सुजित सुतार चाचूंचं माझं बोलणं झालं की आज वाढदिवसाला जायचं आहे आणि या वाढदिवसाला खरोखर त्यांनी जे उपक्रम राबवलेले आहेत ते अतिशय सुंदर आहेत. संविधान देणं किंवा दिवसभर त्यांनी जे कार्यक्रम राबवलेले असतील, भावी वाटचालीस अन्नूभाऊ आंग्रेंना हार्दिक शुभेच्छा. जाधव परिवारातर्फे व नाशिक संजय जाधव युवा मंच तर्फे त्यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. त्र्यंबकेश्वरवरनं सोनू खाटीकडे आले आहेत, ते माझे परममित्र आहेत व पंकज भाऊ सोनवणे हे सुद्धा प्रत्येक वाढदिवसाला हजर असतात. अन्नूभाऊंना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रवीण साहेबांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. ते देखील आदरणीय अन्नूभाई आंग्रे.
ज्यांचा उल्लेख केला जातो फळ आणि खट्याक या वाक्याचे प्रणेते सन्माननीय मराठी हृदय सम्राट, महाराष्ट्राचा मराठी मनाचा मानवी म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके नेते सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारावरती खऱ्या अर्थाने एक वैचारिक परिवर्तन करण्याचा प्रयत्न करणारे आमच्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय श्री निलेशभाई बाणखेले हे या ठिकाणी उपस्थित आहेत. हे देखील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरदचंद्र पवार गटाचे आदरणीय किशोरजी अनुबाई आंग्रे यांना वाढदिवसाच्या सहर्ष शुभेच्छा देण्यासाठी सन्माननीय आमच्या सर्वांचा लाडके दादा सन्माननीय सोमादादा आणि त्याचबरोबर सन्माननीय बबीजी चौगुले साहेब यांचं किशोर उर्फ Annu Angre साहेबांच्या वतीनं मनपूर्वक असं सहर्ष स्वागत, आगतम स्वागतम सुस्वागतम. भारतीय संविधानाची प्रत देऊन आदरणीय बबीजी चौगुले साहेब यांचा शुभ सन्मान आज या ठिकाणी केला जातोय.
हमारा तेरे को क्या बोलते हो, मदत है क्या, बाकी किसको नहीं.
भारतीय संविधानाची प्रत देऊन आदरणीय बबीजी चौगुले साहेब यांचा शुभ सन्मान केला जातोय. त्याचबरोबर आदरणीय सोमादादांचा देखील शुभ सन्मान आजच्या चौगुले साहेबांचे सुपुत्र सन्माननीय शुभम दादा चौगुले या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. त्यांच्या समवेत आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व, मी होणार महाराष्ट्राचा राष्ट्रीय संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय विजयजी चौगुले साहेबांचे सुपुत्र सन्माननीय शुभमभाई चौगुले आणि त्याचबरोबर आमच्या सर्वांचे लाडके नेतृत्व नवी मुंबईचे माजी नगरसेवक आदरणीय शुभमभाईंना या ठिकाणी भारतीय संविधानाची प्रत देऊन त्यांना होताना दिसतोय. आणि सर्वच मान्यवरांचं पुन्हा एकदा मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. सन्माननीय भावनाताई घाणेकर मॅडम, प्रदेश
आमचा मित्र अन्नू किशोर आंग्रे याला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. गेले 4-5 वर्ष झाले मी सातत्याने अन्नूच्या वाढदिवसासाठी तो आग्रहाने बोलवत असतो आणि मी येत असतो. आमचा भाऊच आहे, पण त्याचे जे उपक्रम असतात, शालेय मुलांना वह्या देणं, पुस्तकं देणं, हे अप्रतिम असतात. समाजासाठी काहीतरी योगदान द्यायचं असतं म्हणून तो देत असतो. अन्नू हा दोस्तीच्या दुनियेतला एक चांगला मित्र आहे आमचा, माझा, प्रकाश शेठचा. आम्ही कायमच त्यावर प्रेम करत असतो. तोही आम्ही कधी फोन केला तर आमच्या मदतीला धावून येत असतो. अशा आमच्या मित्राला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
यांचं या ठिकाणी मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. आदरणीय भाईंना शुभेच्छा देण्यासाठी सर्वच क्षेत्रातील आदरणीय अन्नूभाई आंग्रे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. त्यांचं देखील या ठिकाणी पुष्पगुच्छ देऊन भाईंचा शुभ सन्मान केला जातोय. भाई, एक आकर्षक अशी टोपी आदरणीय भाईंना दिलेली आहे आणि सन्माननीय सुजितजी सुतार साहेब यांचा शुभ सन्मान भारतीय संविधानाची प्रत देऊन आदरणीय किशोर भाईंच्या शुभ हस्ते शुभ सन्मानित केला जातो. मायेची शाल पांघरून देऊन, मायेची शाल. आपल्या सर्वांचे लाडके नेते किशोर उर्फ अन्नूभाई हे भारतीय संविधानाची प्रत देऊन संतोषजी तोडकर, महिला जिल्हाध्यक्षा या उपस्थित आहेत, तर त्या देखील आदरणीय भाईंना पुष्पगुच्छ देऊन शुभ सन्मानित करत आहेत. आमच्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय GS Patil साहेब हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. GS Patil साहेब हे देखील आदरणीय किशोर उर्फ अन्नूभाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. सन्माननीय संतोषजी तोडकर आणि त्याचबरोबर सन्माननीय सुजितजी सुतार साहेब हे दोन्ही व्यक्तिमत्व आदरणीय भाईंना पुष्पगुच्छ देऊन शुभ सन्मानित करत आहेत. कृपया स्टेजवरती जास्त गर्दी करू नका, सर्वांना संधी भेटणार आहे. सहकार्य करायचं आहे. आपल्या नवी मुंबईच्या महिला जिल्हाध्यक्षा सलुता त्यांच्या समेत सन्माननीय आमच्या सर्वांचे लाडके दादा सोमादादा या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक सहर्ष स्वागत आहे. आदरणीय साहेबांचे अंगरक्षक देखील या ठिकाणी उपस्थित आहेत, तर त्यांचं देखील मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. Navi Mumbai. Happy birthday to you. बाहेर येऊन आपल्या सर्वांच्या शुभेच्छाचा स्वीकार दिसतंय असे the beach friend सर्कलचं देखील या ठिकाणी मनपूर्वक उपस्थित आहे. कार्यक्रमाचं नियोजन हे चांगल्या पद्धतीने करावं आणि त्याचबरोबर ठीक आहे. Birthday song लावू? Birthday song.
मंचावरती सन्माननीय डिकेबाई आणि त्याचबरोबर आदरणीय सुजित काजू, विचारांची वैचारिक दिशा निर्माण करण्याचं काम अनोख्या पद्धतीने विधानसभा निर्माण करण्याचं काम करणारे आणि शैक्षणिक परिवर्तन, सामाजिक परिवर्तन, राजकीय परिवर्तन घडवण्यासाठी सज्ज असलेले एक अनोखं व्यक्तिमत्व आदरणीय किशोर उर्फ अन्नूभाई आंग्रे, आपल्या नवी मुंबईचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष म्हणून करण्यासाठी उपस्थित आहेत. आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा मनपूर्वक असं सहर्ष स्वागत. आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम.
जरी एखाद्या राजकीय पक्षात असले तरी गेल्या अनेक वर्षापासून जे आहे ते सामाजिक त्यांचा कार्यक्रम उपक्रम सुरू असतात आणि त्याच अनुषंगाने आज त्यांचा वाढदिवस देखील आहे आणि वाढदिवसानिमित्त त्यांनी वेगवेगळे आज उपक्रम केलेले आहेत. विद्यार्थ्यांना त्यांनी गणवेश असतील, त्यांनी साहित्य वाटप देखील केले आणि दरवर्षीप्रमाणे एक वेगळं काहीतरी करण्याचं काम जे आहे Annu Angre यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि आपण ही जी गर्दी बघताय त्या गर्दीचं म्हणजे ज्यांनी जे कमवलेलं आहे इतक्या वर्ष ते सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत आहे, ही गर्दी बघून आपल्याला ओळखून समजून येतच असेल की त्यांनी जे काम केलेलं आहे त्याचंच हे प्रसिद्ध जे आहे ते इकडे होत आहे. आणि आम्ही वेगवेगळ्या पक्षात जरी असलो तरी आमची विचारधारा एक आहे आणि त्याच अनुषंगाने आज नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व काँग्रेस पक्षाच्या वतीने, कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
वृत्तवाहिनीचे प्रतिनिधी आहेत, तर त्यांना थोडंसं जागा द्या. डीजे कार्यक्रम.
Happy birthday.
Vishwakarma 91.23%, Nisha Singh 87.20%, त्याचबरोबर Nilesh Mishra 74.23%,
आगे हातात घे, हातात घे.
10वीच्या विद्यार्थ्यांना SSC कोण बोलला असेल बघा. प्रगतीचे लक्षण असं म्हणत खऱ्या अर्थानं मुलींना सुशिक्षित करण्याचं काम आणि त्याचबरोबर मुलींना संस्कारशील करण्याचं काम आजच्या दिवसाच्या माध्यमातून आदरणीय किशोर उर्फ अन्नुभाई आंग्रे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत शैक्षणिक शुभ असते शुभ सन्मानित केला जात आहे. जोरदार अशा टाळ्यांचा गजर करूया या विद्यार्थिनीसाठी. एक टॅब त्या विद्यार्थिनीला देण्यात आलेला आहे. हा टॅब या ठिकाणी दिलेला आहे. हा, यादव श्रेया संजय ही 94.7.
अन्नू तर तुम्हाला मी मागच्या वर्षीच सांगितलं, अन्नू हे करतच राहतो आणि अन्नू हे करतच राहणार हमेशा. आणि अन्नूला वाढदिवसाच्या माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. माझा लहान भाऊ आहे आणि जो जिथं सांगेल तिकडं मी उभा राहणार.
विद्यार्थ्यांचा सत्कार केलेला आहे. गोरगरीब नागरिकांचे वह्या देखील वाटप करण्यात आलेलं आहे. तुम्ही आज इथे उपस्थित आहात, भाईंना शुभेच्छा देण्यासाठी काय सांगाल?
आज या ठिकाणी अन्नूभाईंच्या वाढदिवसानिमित्त सर्व मित्रपरिवार उपस्थित आहे. तर एकच सांगतो की आज जो माहोल जो तयार झालेला आहे तो मनापासून आलेला पब्लिक आहे आणि भविष्यामध्ये आमच्या ताई गौरीताई या इलेक्शन लढणार आहेत. तर इथली जे धनाढ्य शक्ती आहे त्याला एक शैक्षणिक म्हणतात ना, एक पैसा दिलेला संपून जातो, पण हे शैक्षणिक जे पेन वही जे दिलेले आहे ना, ते पुढे जाऊन त्यामार्फत IAS IPS जो वर्ग होईल तर कुठेतरी जाऊन अन्नूभाईंचे जे ऋणी राहतील ते की त्यांनी कुठंतरी एक सरकारी यंत्रणेमध्ये माणसं जोडलेले आहेत आणि खऱ्या अर्थाने ती गरज आहे. त्या अनुभाईंचे जे लढे चालू असतात ते हुक्क्याविरोधी म्हणा किंवा दारूबंदी हे बाकीच्या गोष्टी, तर मला असं वाटतं खऱ्या अर्थाने की जे कुठले पार्ट्या असतात दुसऱ्या की ते फक्त स्वतःच्या मोठेपणासाठी करतात, पण अनुभाईंचं हे आहे की स्वखर्चातनं ते करतात. तर त्यामुळं सर्व पब्लिकने अनुभाईंना सपोर्ट करा, गौरीताईंना पण इलेक्शनला आपल्या मतदान रूपी ह्याच्यामधून सपोर्ट करा. आणि चांगला जो म्हणतात ना हाडामासाचा कार्यकर्ता म्हणतात त्यानुसार की ज्या वेळेला राष्ट्रवादी फुटल्यानंतर सर्वजण सोडून गेले पवार साहेबांना वगैरे, पण त्यांनी स्वार्थ न बघता म्हणतात ना, एक नेता जो म्हणतात ना की एखाद्याचा टॅटो आपल्या अंगावर काढायचा, तो टॅटो काढल्यानंतर आयुष्यभरात ती आपल्या मोहर पडते, पण त्यांनी पुढं मागचा विचार न करता जितेंद्र आव्हाड साहेबांना जे गुरुस्थानी ठेवून त्यांनी त्यांच्यावर जो मरण तर त्यांच्यासाठी, जगन तर त्यांच्यासाठी ही जी वृत्ती ठेवली, त्यानुसार खरंच म्हणतात ना जो आत्म्यापासून म्हणतात ना की तो गुरु शिष्याचं जे त्यांचं ज्वलंत उदाहरण आहे की जिथं ठाण्यासारख्या ठिकाणी एक कलंक लागल्यासारखं एक उदाहरण दिलं जातं महाराष्ट्रामध्ये, त्या जागी त्यांच्याकडनं एक प्रामाणिकपणाचे जे उदाहरण आहे ते खरंच वागण्याजोगं आहे. आणि अनुभाईंना असंच सर्वांकडनं आशीर्वाद भेटो, त्यांच्या ह्याच्यामध्ये उन्नती होत राहो, राजकारणात सक्सेस राहो, हेच आमच्या सर्व शांभव शिंदे युवा मंच आणि मित्रपरिवारातर्फे खूप खूप वाढदिवस शुभेच्छा.
जय हिंद, जय महाराष्ट्र. सबसे पहले तो अन्नू भाई को जन्मदिन की बहुत बहुत मुबारक. और मेरी बहन जो है, मेरी भाभी भी है, उनको भी मैं मुबारकबाद देता हूँ कि इतना अच्छा मेरा भाई उनको मिला. ठीक है. दूसरी बात, मैं 1000 बर्थडे ना अटेंड किया, लेकिन ये जो बर्थडे देख रहा हूँ इसके अंदर कोई दिखावा नहीं है, ये लोगों को प्यार बांटा जा रहा है. वो आपने एक चीज़ बांटा, वो क्या था? टैप. ये पढ़ाई के लिए टैप, ये फ्यूचर दे रहा है. मिस्टर annu angre बच्चों को फ्यूचर देने का कोशिश कर रहा है, बुक्स बांट रहा है, बैग बांट रहा है, ये दिखाने के लिए नहीं है, प्यार बांट रहा है. और मेरी बहन की तो फैन मेरी वाइफ है, क्योंकि इनका वीडियो मेरी बहन ने, मेरी वाइफ ने दिखाया कि जितना मुसलमान लोग को रमज़ान में, दिवाली में जितना हेल्प करते, तो मैं समझता हूँ कि जो लोग इमेज गिराने का कोशिश करता है ना, वो इमेज को गिराने से पहले सोचने का कि annu भाई आंग्रे है कौन. इमेज को बदली करने का है ना, मौका देगा ना तो इमेज बदली करेगा, मोहब्बत देगा तो मोहब्बत देगा, नफरत से बात करेगा. 1.5 लाख से भी ज्यादा सेना है, याद रखना, ये मोहब्बत का भीड़ है, पैसे का नहीं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता हे वाढदिवस म्हणजे का मी पहिल्यांदा साजरा करतो असं काही नाही. म्हणजे जेव्हा ह्या राजकारणात मी नव्हतो, मी तेव्हापासून वाढदिवस साजरा करतो आहे. आणि तेव्हा मी अनाथ आश्रम, परत ते मतमंदी लोकं सेंट जॉनची पोरं आहेत तिकडे यावर्षी मी थोडा काही गडबडीमध्ये गेलो नाही, पण मी 2-4 दिवसात तिथेही जाणार आहे. परत काय ना काय माझं ते दरवर्षी म्हणजे चालूच असतं, नाही असं नाही.
हे केलेलं आहे, कौतुक केलेलं आहे.
समाजाचा विषयच येत नाही माझ्यावर. मी माझ्यावर काही लोकांसारख्या ॲट्रॉसिटीच्या केसेस नाही, मारामारीच्या केसेस असतील ते असं भांडणं होतात, हे तर सगळ्यांवर असतात, नाही असं नाही. माझ्याबरोबर तुम्ही बघितलं असेल किती मुसलमान भाऊ लोकं होते, सगळ्या कास्टचे लोकं होते, वंचित असून द्या, जय भीम असून द्या, परत अण्णाभाऊ साठेची लोकं, म्हणजे असं मला ते जातीफातीचा माझा काही विषयच नाही. म्हणून लोकं आपल्याला प्रेमाने, आज तुम्ही बघितलं असेल, हे सगळे प्रेमाने आलेले, पैसे देऊन आलेले लोकं नाही आहेत. जे पक्ष जेव्हा आम्हाला बोलेल उभा राहा तेव्हा आम्हाला उभं राहायचं आहे, आम्ही आमच्या तयारीत आहे, जे पक्ष बोलेल ते आम्ही करणार.
आपल्या काही समस्या, कार्यक्रम असेल तर खालील दिलेल्या नंबरवर आपण संपर्क साधा. पुढील बातम्यांसाठी अपडेट राहा. Prabodhandisha YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.